बातमी, उपमुख्यमंत्री शिंदेंचे मंत्री मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीला गेलेले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे काही मंत्री मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. शिवसेनेचे सगळे मंत्री मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीला पोहोचल्याचं कळतंय. आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने आता या भेटीमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतायत हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. मात्र शिवसेनेचे सगळे मंत्री हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. अक्षय मंकणी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. अक्षय, या भेटीचं नेमकं कारण काय कळू शकले का?
बैठक जी आहे ती मंत्रालयामध्ये मुख्यमंत्र्यांची पार पडली. बैठकीमध्ये समोर आले आपल्याला पाहायला मिळते. एकनाथ शिंदेच्या बैठकीला हजर शिवसेनेचे सर्वच मंत्री जे आहेत ते कॅबिनेटच्या बैठकीला आज गैरहजर गैरहजर असल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. या सगळ्या बैठकीमध्ये शिवसेनेचे मंत्री का गैरहजर राहिलेले आहेत, त्यांनी आपली हजेरी कॅबिनेटच्या बैठकीला का लावली नाही, हा सगळा प्रश्नचिन्ह जो आहे तो या निमित्ताने पाहायला मिळतोय. खरं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने भाजप ज्या पद्धतीने अनेक पक्षप्रवेश करून घेत आहे, या सगळ्या पक्षप्रवेशांच्या संदर्भात आणि भाजपच्या निवडणुकीच्या रणनीती संदर्भात स्थानिक स्वराज्य संस्था या सगळ्या नाराजी आहे ती शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांनी जी आहे ती व्यक्त केलेली असल्याचं पाहायला मिळतंय. आणि या सगळ्याच गोष्टींवरतून शिवसेनेच्या मंत्र्यांनी खरं तर कॅबिनेटच्या बैठकीवरती बहिष्कार घातलेला बहिष्कार घातलेला होता.
निश्चितच अक्षय, या भेटीकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. शिवसेनेचे सगळे मंत्री हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. शिवसेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीवरती बहिष्कार घातल्याची सूत्रांची माहिती आहे. शिवसेनेचे सगळे मंत्री त्या अनुषंगाने आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. या भेटीमध्ये आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नेमकं काय घडतंय बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. भाजपमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग होते आणि त्याच इन्कमिंग वरती कुठेतरी हे सगळे नेते नाराज असल्याचंही बोलले जाते. अर्थातच ही सगळी सूत्रांची माहिती आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे सगळे मंत्री हे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेलेले आहेत. या संदर्भात विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. विनायक, नेमकी का नाराजी आहे या सगळ्या मंत्र्यांची, काही कारण कळू शकलंय?
प्राथमिक जी माहिती मिळाली त्यानुसार हे सगळे मंत्री जे आहेत मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत.
हम्म
नेमकं ही नाराजी महायुतीतली आहे का हे बघावं लागेल, परंतु आपण जर पाहिलं तर आजची ही Cabinet Meeting होती आणि कॅबिनेट बैठकीनंतर शिवसेनेचे सगळे मंत्री जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सध्या सुरू आहेत आणि अनेक ठिकाणी युतीमध्ये बिघाडी जी आहे ते झालेली आपल्याला पाहायला मिळते. स्थानिक पातळीवरती मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते एकमेकांच्या विरोधात जे आहे ते उभे राहिलेले सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशातच आजची ही कॅबिनेट बैठक जी आहे ती महत्वपूर्ण होती आणि सध्या जी माहिती मिळाली त्या माहितीनुसार प्राथमिक जी माहिती मिळते त्यानुसार हे मंत्री जे आहेत ते मुख्यमंत्र्यांना भेटायला थेट गेलेले आहेत. त्यामुळे नेमका काय यांचा रोष आहे किंवा का नाराजी आहे याची स्पष्टता जी आहे ते थोड्या वेळात कळेल.
निश्चितच विनायक, या भेटीकडे आपलं लक्ष असणारच आहे. सगळे अपडेट्स आपल्याकडून सातत्यानं घेत राहू. तुर्तास धन्यवाद. शिवसेनेचे मंत्री मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेल्याचं कळतंय. भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे आणि त्याच संदर्भात या शिवसेनेच्या मंत्र्यांकडून कुठेतरी नाराजी व्यक्त केली जाते असं सूत्रांची माहिती आहे आणि त्याच अनुषंगानं ही भेट अतिशय महत्त्वाची मानली जाते. राज्य मंत्रिमंडळ बैठकीला फक्त एकनाथ शिंदे हजर होते आणि इतर मंत्र्यांनी बहिष्कार टाकला होता आणि आता पुन्हा हे मंत्री मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी मंत्रालयात गेल्याची माहिती मिळतेय. शिवसेनेचे मंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीसाठी मंत्रालयातील दालनात पोहोचलेत. शिवसेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेट व बैठकीवरती बहिष्कार घातला होता. भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे आणि त्याचवरून शिवसेनेच्या नेत्यांमध्ये नाराजी होती असं देखील सूत्रांकडून ही माहिती मिळते. शिंदेच्या मंत्र्यांच्या नाराजीचं नेमकं कारण अजूनही कळू शकलं नाहीये. मात्र शिंदेच्या शिवसेनेचे हे सगळे मंत्री मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी आता मंत्रालयामध्ये पोहोचलेले आहेत. निधी वाटपावरून देखील शिवसेनेमध्ये नाराजी असल्याची सूत्रांची माहिती आहे. भाजपमध्ये इन्कमिंग सुरू आहे त्यावरून देखील कुठेतरी नाराज असल्याचं बोललं जातंय. मात्र आता नवी माहिती समोर आली आहे ती म्हणजे निधी वाटपावरून देखील शिवसेनेमध्ये नाराजी असल्याची सूत्रांची माहिती मिळते आणि याच सगळ्या घडामोडींच्या अनुषंगानं हे सगळे मंत्री आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. आता मुख्यमंत्र्यांपुढे आता कशा पद्धतीने या घडामोडी घडतायत हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. या संदर्भात अक्षय मनकणी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. अक्षय, आपण जर बघितलं तर आगामी निवडणुका, त्यानंतर भाजपमध्ये होणारी इन्कमिंग आणि आता नवीन मुद्दा समोर येतोय ती म्हणजे निधी वाटपावरून देखील हे सगळे मंत्री नाराज असल्याचं कळतंय. नेमक्या काय घडामोडी घडतायत?
अ, नक्कीच वर्षा, खरं तर आज कॅबिनेट बैठक जी आहे ती मंत्रालयामध्ये सातव्या मजल्यावरती झाली, परंतु या सगळ्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकटेच शिवसेनेकडनं हजर होते. या सगळ्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये त्यांचे शिवसेनेचे जे जेवढे मंत्री आहेत ते सगळे मंत्री जे आहेत या सगळ्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आज गैरहजर राही राहायला आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत आणि त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने सातत्यानं एकापाठोपाठ एक पक्षप्रवेश जे आहेत ते भाजपमध्ये होऊ घाल होऊ घालत असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेले रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधले जे माजी नगरसेवक आहेत त्यांच्या भाजपचा पक्षात पक्षप्रवेशाचा सिलसिला जो आहे तो गेल्या अनेक तासांपासून सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. तिकडे कल्याण डोंबिवलीमधले जे शिवसेनेचे माजी नगरसेवक आहेत ते भाजपच्या गळाला लागलेले आहेत आणि अशातच भाजप जी आहे ती शिंदेच्या शिवसेनेच्या गडाला कुठेतरी सुरुंग ला सुरुंग लावत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्यावरतूनच नाराजी नाट्य जे आहे ते आता शिंदेच्या शिवसेनेमध्ये उफळून आलेलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. भाजपच्या विरोधातली ही नाराजी जी आहे ती त्यांनी बोलून जरी दाखवली नसली मंत्र्यांनी तरी त्यांच्या कृतीतून कृतीतून मात्र ही संपूर्ण नाराजी जी आहे ती त्यांनी दाखवलेली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
हम्म
आज कॅबिनेटची बैठक जी आहे ती मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये सातव्या मजल्यावरती मंत्रालयाच्या झाली. या संपूर्ण कॅबिनेटच्या बैठकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते गैरहजर राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्या पक्षाचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच फक्त कॅबिनेटच्या बैठकीला उपस्थित होते आणि आता हे सर्वच शिवसेनेचे मंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आता मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याकरता त्यांच्या मंत्रालयातल्या सहाव्या मजल्यावरील दालनात उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे आजच्या आता या संपूर्ण भेटीवरती लक्ष असणार आहे, कारण की या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीमध्ये हे सर्वच शिवसेनेचे मंत्री आपली प्रामुख्याने काय भूमिका मांडणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की शिंदे एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हणून ज्या ठाण्याला ओळखला जातो त्याच ठाण्यामध्ये सातत्यानं एक एक पक्षप्रवेश जे आहेत ते भाजप करून घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ठाणे महानगरपालिकेमधले काही माजी नगरसेवक आहेत त्यांना देखील भाजपने आपल्या गळा गळाला ओढलेलं पाहायला मिळतंय. त्याचसोबतच कल्याण डोंबिवली असेल, अंबरनाथ असेल, बदलापूर, कुळगाव कुळगाव नगर परिषद असेल, या सगळ्या ज्या काही होऊ घातलेल्या निवडणुका निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्या सगळ्या निवडणुकांमध्ये जे शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी आहेत त्या सर्वच पदाधिकाऱ्यांना भाजप स्वतःच्या पक्षामध्ये घेताना पाहायला मिळत आहेत. यामुळे कुठेतरी डोकेदुखी जी आहे ती शिवसेनेची वाढलेली पाहायला मिळते. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपली गोची भाजप करताय का असा एक सवाल जो आहे तो शिंदेच्याच शिवसेनेच्या मनामध्ये घर करून निर्माण झालेला आहे. आणि या सगळ्या या सगळ्या गोष्टींकरता आज शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते कॅबिनेटच्या बैठकीला गैरहजर राहिलेल्याचं पाहायला मिळतंय. वर्षा,
निश्चितच अक्षय, नेमके कोणकोणते मंत्री आहेत या ठिकाणी उपस्थित?
भरत शेठ गोगावले असतील, संजय शिरसाट असतील आणि इतर देखील मंत्री जे आहेत ते सर्वच मंत्री जे आहेत ते आता मुख्यमंत्र्यांच्या भेटी भेटीकरता मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये उपस्थित झालेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे आज कॅबि कॅबिनेटचा दिवस आहे, मंगळवारची दर महि दर आठवड्याची कॅबिनेट मंगळवारी होत असते आणि ही सगळ्या कॅबिनेटच्या बैठकीनंतर खरं तर वेगवेगळ्या बैठका ज्या आहेत त्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होत असताना पाहायला मिळत आहेत.
हम्म
आता राज्याची इन्फ्राची बैठक जी आहे ती मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होताना पाहायला मिळते आणि त्याच संपूर्ण बैठकीच्या दरम्यान आता शिवसेनेचे सर्वच मंत्री जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी या ठिकाणी दाखल झालेले असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या संपूर्ण बैठकीमध्ये शिवसेनेच्या मंत्र्यांकडनं काय भूमिका जी आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने असू असू द्या किंवा भाजपमध्ये होऊ घातलेल्या सगळ्या पक्षप्रवेशांच्या संदर्भातल्या ज्या काही पक्षप्रवेशां पक्षप्रवेशांच्या संदर्भातली भूमिका शिवसेनेच्या मंत्र्यांकडनं मुख्यमंत्र्यांकडे काय भूमिका मांडली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण की ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचे मंत्री आहेत, आमदार आहेत त्या त्या ठिकाणी देखील विधानसभेचे पराभूत उमेदवार जे आहेत ते घेण्याचा सिलसिला जो आहे तो भाजपकडनं कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळतोय. पाटणमध्ये मंत्री शंभूराज देसाई हे विजयी उमेदवार असले तरी त्यांच्या विरोधात जे लढलेले उमेदवार आहेत, जे खरं तर अपक्ष लढलेले होते सत्यजित पाटणकर, त्यांना देखील भाजपने स्वतःच्या गळाला घेतलेलं असल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
अशीच परिस्थिती राज्यातल्या विविध विधानसभा भागातली परिस्थिती विधानसभा भागातली परिस्थिती आहे आणि त्याचसोबतच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने छोटे मोठे पक्षप्रवेश भाजपकडनं सातत्याने केले जातात आहेत आणि या सगळ्या पक्षप्रवेशांवरतीच आता शिवसेनेकडनं प्रश्नचिन्ह निर्माण केला जातोय आणि शिवसेनेच्या मंत्र्यांनी जरी हे बोलून दाखवलं नसलं तरी आपल्या कृतीतून त्यांनी आज करू कृतीतून त्यांनी दाखवून दिलंय आपली नाराजी. आणि खरं तर शिव भाजपकडे जे पक्षप्रवेश होऊ घातलेले आहेत त्या सगळ्या पक्षप्रवेशांच्या संदर्भातली नाराजी जी आहे ती कॅबिनेटमध्ये शिवसेनेचे मंत्री ही हजर न राहिल्यामुळे त्यांनी ही नाराजी जी आहे ती करून दाखवलेली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता या सगळ्या नाराजी नाट्यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा भाजपच्या नेत्यांकडनं काय प्रतिक्रिया उमटणार आहेत हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. वर्षा,
निश्चितच आपण सांगितलं अक्षय की सगळेच मंत्री या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जर बघायला गेलं तर आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं राज्यभरात अनेक ठिकाणी लागलेली पक्षाला गळती असेल किंवा मग निधी वाटप असेल, या अनेक मुद्द्यांवरून शिवसेनेचे हे मंत्री मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी गेलेत. मात्र त्यांची भेट झाली आहे का आणि झाली असेल तर साधारणतः किती वेळ झालं हे मंत्री मुख्यमंत्र्यांसोबत भेटतायत, चर्चा करतायत?
खरं तर गेल्या पंधरा ते वीस मिनिटापासून हे सर्वच मंत्री जे आहेत ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीकरता मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅबिनेटच्या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत अनेक बैठका ज्या आहेत त्या संपूर्ण नियोजित बैठका होत्या. त्यामध्ये राज्याची इन्फ्राची एक बैठक होती, अर्थात राज्यामध्ये जी काही विकास कामं सुरू आहेत त्या सगळ्यांचा आढावा सातत्याने मुख्यमंत्री घेत असतात आणि त्याच संदर्भातली आढावा बैठक मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होती. आणि त्यानंतर बिबट्या बिबट्यांच्या संदर्भातली एक बैठक खरं तर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत होणार होती आणि या सगळ्या बैठका होत असतानाच आता शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते सगळेच शिवसेनेचे मंत्री आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटण्याकरता त्यांच्या दालनामध्ये उपस्थित झालेले आहेत. त्यामुळे या सगळ्या होऊ जे काही पक्षप्रवेश भाजपमध्ये होतात आहेत आगामी स्थानिक स्तराच्या निवडणुकीच्या निमित्ताने, संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने, त्या सगळ्या पक्षप्रवेशांच्या संदर्भातली नाराजी जी आहे ती हे सर्वच शिवसेनेचे मंत्री मुख्यमंत्र्यांकडे व्यक्त करणार का, त्यांच्याकडनं काही प्रतिक त्यांच्याकडनं काही मुख्यमंत्र्यांना का मुख्यमंत्र्यांकडून काही आश्वासनं या मंत्र्यांना दिली जाणार का, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ज्या पद्धतीने ही सगळी भाजपची पक्षप्रवेशाच्या संदर्भातली पक्षप्रवेशाच्या संदर्भातली जी काही रणनीती आहे त्यामुळे त्यामुळे शिवसेना मात्र चिंतित आहे हेच यातून सगळ्यातून दिसून येते. वर्षा,
निश्चितच अक्षय, आपण जर संपूर्ण राज्यातलं चित्र बघायला गेलं तर अनेक ठिकाणी सत्ताधारी आमदार असतील, मंत्री असतील, त्यांचे जे विधानसभेचे विरोधक आहेत त्यांना कुठेतरी भाजप आपल्या गळाला लावतोय आणि त्यानंतर इथं आपण बघतोय आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील किंवा मग इतर निवडणुका असतील लढतंय, त्यामुळे भाजपची एक वेगळी रणनीती म्हणू शकतो आपण.
नक्कीच वर्षा, ज्या पद्धतीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये भाजप एक हाती सत्ता आणण्याच्या संदर्भातलं रणनीती जी आहे ती आखताना पाहायला मिळते.
हम्म
त्याचमुळे जे माजी आमदार असतील, माजी सभापती असतील, माजी नगराध्यक्ष नगराध्यक्ष असतील, इतर पक्षांमधले त्या सर्वच लोकांना जे आहे ते भाजपकडनं संपर्क केला जात असल्याची माहिती मिळते आणि या सगळ्यांना आता पक्षामध्ये घेतलं जात असताना आपल्याला पाहायला मिळते. प्रामुख्याने राज्यामध्ये आगामी काळात महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. मुंबई महानगरपालिका असेल, ठाणे ठाणे कल्याण डोंबिवली, नवी मुंबई अशा या दिग्गज महापालिका आहेत आणि या सगळ्या महापालिकांमध्ये भाजपला स्वतःची सत्ता जी आहे ती अबाधित राखायची आहे आणि या सगळ्या गोष्टींकरता भाजपची एक वेगळी स्ट्रॅटर्जी किंवा रणनीती जी आहे ती आखलेली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष असलेले रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आज अनमोल म्हात्रे आणि त्याचसोबत सविता संगीता विचारे हे जे कल्याण डोंबिवलीमधले माजी नगरसेवक आहेत त्या सगळ्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो भाजपमध्ये झालेला असल्याचं पाहायला मिळतंय.
हम्म
हे सर्वच माजी नगरसेवक शिंदेच्या शिवसेनेचे होते.
निश्चितच.